मागं पुढं पाहिलं कोरच, सोपान काकाच्या हातात दिलं, मागं पुढं पाहिलं कोरच, आणि मुक्ताबाईच्या हातात आल्यावर मुक्ताबाईंनी पाहिलं आणि मग मुक्ताबाई बोलल्या. बोलणारे मुक्ताबाईच आहेत. म्हटले चौदाशे वर्ष जगला हा, पण कोरा राहिला गे बाई. ज्ञानोबाराई लगेच म्हटले, निवृत्तीनाथ महाराज म्हटले मुक्ते कोराच पाहिजे आपल्याला.
कोरी अक्षर.
हो, कोरे ते सोवळे खरकटे ओवळे, धुतल्याही जळे शुद्ध नोहे. कोर कोरे ते सोवळे खरकटे ओवळे. कोरं जे असतं ते चांगलं असतं, खरकटं जे असतं ना लवकर शुद्ध होत नाही.
ओवळ असत.
हो, म्हणजे एखादा कोरा मनुष्य असेल ना आणि आपल्याकडे ज्ञान घ्यायला आला, गुरूंच्याकडे ज्ञान घ्यायला, लगेच गुरूंनी ज्ञान दिलं की ते पाटीवर लिहिलं जातं. पण अगोदरच ज्यांनी काहीतरी लिहून आणले अशा माणसाला सुधरवणं थोडं अवघड आहे. कोरे ते निर्मळ स्वीकारले जाय, अमंगळ राहे खरकटे. कोरिया अक्षर उमटे कसोटी, रद्दी जाय हाटी विकावे.
ते कसोटी रद्दी जाय हटी विका
कोरिया अक्षर उमटे कसोटी, कोऱ्यावर अक्षर लिहिता येतात, पण जे अगोदरच लिहिलेलं असतं ते रद्दी असतं आणि ते बाजारात विकत न्यावं लागतं, रद्दीच्या भावाने जातं ते.
कसोटी.
बरीचशी रद्दी आहे. कोरी पाटी करा, अगोदरचं पुसा. त्या ठिकाणी ज्ञानोबारायांना हे कोरं वाटलं, ज्ञानोबारायांनी ते कोरं पत्र घेतलं आणि त्या कोऱ्या पत्रावर ज्ञानोबारायांनी किती ओव्या लिहिल्या. स्वस्ती श्री वटेशु झोलपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासो
जो प्रगटला.
दा प्रगट काय प्रगटला करी. हे चांगदेवा तुझं कल्याण असो. काय ओळखलं ज्ञानोबारायांनी? चांगदेवाला आपल्यातला देव कळालाय पण अजून जगातला कळाला नाही. आत्मा कळालाय पण आत्मा ब्रह्मत्वाने कळाला नाही. म्हणून अमृत अनुभवामध्ये जास्त तोमपदाचा विचार आहे, मी ब्रह्म याचा जास्त विचार आहे, आणि चांगदेव पासष्टीमध्ये आत्मा व्यापक आहे, ब्रह्मरूप आहे याचा जास्त विचार आहे. मी आत्मा आहे हे तर कळावं लागतं, पण आत्मा ब्रह्मरूपाने कळावं लागतं. आमचे गुरुवरे सांगत असतात, आपल्यातलाही देव कळायला पाहिजे पण जगातलाही देव कळायला पाहिजे. काही लोकांना आपल्यातला देव कळतो, म्हणजे काही लोक ध्यान करायला लागले, पूजा करायला लागले, भजन करायला लागले, खूप आनंदी असतात. अहो काय आनंद आला हो भजनात, काय आनंद आला ध्यानात. आणि ध्यान संपलं, भजन संपलं, बाहेर आले, कोणाशीच त्यांचं जमत नाही. जे भांडायला सुरुवात करतात लोक म्हणतात तुम्ही भजनातच चांगले, तुम्ही ध्यानातच चांगले, तुम्हाला फक्त ध्यानात पाहावं. आतला देव कळालाय पण यांना अजून बाहेरचा देव कळाला नाही. काही लोक असे असतात की त्यांना बाहेरचा देव कळतो, ते म्हणतात समाजसेवा हीच ईश्वर सेवा, आम्ही देवळात बिवळात जात नाही.
आम्ही समाजाची सेवा करतो, आम्ही गरिबांची सेवा करतो, चांगली गोष्ट आहे. संतांनी ते सांगितलंय, जे का रंजले गांजले,
त्याशी म्हणे जन
सगळ्यात देव आहेच आहे. पण त्यांना जर म्हणलं ना लॉकडाऊन आहे, आता बाहेर निघायचं नाही, घरातच बसायचं, मी एकटा घरात शक्यच नाही, मला कोंडवड्यात टाकल्यासारखं होतं.
मरून
मी नेहमी उदाहरण सांगत असतो गाडगे बाबांचं. गाडगे बाबांनी एवढं समाजकार्य केलं आणि शेवटी लोक आपलं ऐकत नाहीत असं वाटल्यानंतर थक दुःखी झाले आणि अजन वृक्षाखाली येऊन बसले. मारुती बाबा गुरव होते. म्हटले बाबा का दुःखी झाले? म्हटले समाजासाठी मी खूप केलं पण तो समाज माझा ऐकत नाही, काय करावं मला सुचत नाही. मारुती बाबांनी सांगितलं, बाबा तुम्ही समाजातला देव पा पाहिला, आता थोडीशी ज्ञानेश्वरी वाचा, म्हणजे आपल्यातलाही कळेल, आनंद मिळेल. माझ्यातलाही देव मला कळला पाहिजे, मला एकांतातही आनंदी राहता आलं पाहिजे. जगातलाही देव मला कळाला पाहिजे, मी व्यवहारात गेलो, कुठेही गेलो, किती विक्षेपात गेलो तरी मला आनंदी राहता आलं पाहिजे. चांगदेव महाराजांना आपल्यातला देव कळलाय, पण ज्ञानोबाराय म्हणतात चांगदेवा जो माझ्यात आहे ना तोच तुझ्यात आहे. फार सुंदर आहे. आता मला पासष्टी सुद्धा सांगायची होती थोडी. प्रगटे तव तव दिसे, लपे तव तव आभासे, प्रगट नान लपाला असे न खोमता जो. प्रगटे तव तव दिसे न दिसे, तो प्रगट झाला ना जगत दिसत नाही, आणि तो लपला की जगत दिसतं. पण तसं पाहायला गेलं तर तो प्रगटही नाही आणि लपालेला नाही, तो अस्पर्शित अचुंबित जसा आहे तसाच आहे. सोने सोनेपणा उणे न येता झालेले ने तेवी जग होणे अंगे जया. कल्लोळ कंचुक न फेडिता उघडे उदक तेवी जगेशी सम्यक स्वरूप जो. फार सुंदर दृष्टांत दिले. ज्ञानोबाराय म्हणतात, जेवी नाम मात्र लुगडे एरवी सुतचिते उघडे, का माती मृत भांडे जियापरी.
उघडे
लुगडं लुगडं म्हणतात ना, ते सुतच असतं. मातीचं भांडं म्हणजे मातीच आहे. अलंकारण येणे नामे जाणे जे निखिळ हेमे. जेव्हा आपण सोनं पाडत पाहत असतो, अलंकार पाहत असतो, तेव्हा सोनंच पाहत असतो. अलंकार तोडून सोनं बघायचंय का अलंकार असताना सोनंच आहे?
अलंकार असतानाच
मातीची भांडी फोडून माती बघायची का माती दिसते तेव्हा मातीच आहे, भांडं दिसते तेव्हा मातीच आहे? तसं जग बाजूला सरून देवाला बाजा बघायचंय का जग म्हणजे देवच आहे? म्हणून जग परवते सारोनी पाहिजे माते. पुढं तैसे नव्हे आगवेची मी म्हणून जगची असे की वस्तुप्रभा. हे जगत म्हणजे परमात्मा आहे, जग म्हणजे परमात्मा आहे, असं प्रमाण पाहिजे आपल्याला.
जग म्हणजे परमात्मा आहे असं प्रमाण तुकोबारायांचं, ज्ञानोबरायांचं, कोणाचं सुद्धा.
जगी जगी जगदीश
जगी जगदीश
जगी जगदीश जगी जगदीश जगी जगदीश शास्त्रे वदती सावकाश. शास्त्रे शास्त्रे वदती सावकाश.
क्या बात.
शास्त्रे वदती शास्त्रे वदती सावकाश. शास्त्रे वदती सावकाश. शास्त्रे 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 वदती सावकाश. आ शास्त्रे वदती सावकाश जनी जनार्दन संत बोलती वचन.
हो. चांगदेव महाराज म्हणतात, तेवी शिवोनी पृथ्वीवरी भासती पदार्थाची या परी प्रकाशेते एक सरी संविती. हे संवित आहे. ईश्वरापासून ते पदार्थापर्यंत जे काही तुम्हाला भासतंय ती संवित आहे. संवित म्हणजे ज्ञान आहे, आत्मा आहे. पंचदशीमध्ये सुरुवातीच्याच प्रकरणामध्ये आत्म्याचं स्वरूप सांगितलंय. आपल्याला शब्दाचं ज्ञान होतं. शब्दस्पर्शादयो वेद्या वैचित्र्यात जागरे पृथक ततो अविभक्ता तत्संवित ऐक्यरूप्यात न भिद्यते. शब्दाचं ज्ञान, रूपाचं ज्ञान, रसाचं ज्ञान, आकार जरी वेगवेगळे आहेत तरी ज्ञान एकच आहे. जागृतीतलं ज्ञान, स्वप्नातलं ज्ञान, सुषुप्तीतलं ज्ञान, ज्ञान एकच आहे. मासाब्दयुग मासाब्दयुग कल्पेशु गतागान्येष्वनेकधा नो देते नास नास्तमेती एषा संवित हा संविदेशा स्वयंप्रभा. ज्ञान उत्पन्न होत नाही, ज्ञान नष्ट होत नाही, ज्ञान एकच आहे. म्हणजे महिन्याचं ज्ञान, कल्पाचं ज्ञान, युगाचं ज्ञान एकच आहे. ज्ञान म्हणजेच आत्मा आहे. ज्ञातृज्ञेयाविन नुसधेची जे ज्ञान सुखा भरले,
नुसतेची ज्ञान गगन गाळीवजे.
हे सगळं आपल्याला दिसतंय, हे ज्ञानाचा विलास आहे. आपण पाहतो ज्ञान, पाहतो परमात्मा, पण आपली बुद्धी त्याला जोडतो, त्यामुळे याला रूप म्हणतो, गुण म्हणतो, हा अमुक आहे तमुक आहे, आपली बुद्धी त्याला आपण जोडत असतो. म्हणून चांगदेव महाराजांना ज्ञानोबाराय म्हणतात, चांगदेवा तया पुत्र तू वटेश्वराचा, रवा जैसा कापुराचा, चांगया मज तुझ आपण याचा बोल ऐके, ज्ञानदेव म्हणे तुझ माझा बोल ऐकणे, ते तळ हातातळी मिठी देणे जयापरी. सखया तुझे नि उद्देशे भेटावया जीव उल्हासे, की सिद्ध भेटी विसकुसे ऐशी अभिये. मला यावं वाटतं रे चांगदेवा तुझ्या भेटीला, पण काय करावं, आपली जी सिद्ध भेट आहे ती बिघडेल. तू आणि मी एकच आहे, पण तुला भेटायला यायचं म्हटलं की मला ज्ञानदेव व्हावं लागतंय, तुला चांगदेव व्हावं लागतंय, द्वैत निर्माण करावं लागतंय. त्यापेक्षा आपली सिद्ध भेट आहे, आपण असेच राहू. पत्र आलं, चांगदेव महाराजांनी असं उलटं सुलटं करून पासष्ट ओया पाहिल्या, एक अक्षरही चांगदेव महाराजांना कळलं नाही. पहिलं तर वाटलं हे संस्कृतमध्ये आहे का काय काय माहिती, पण मराठीत आहे. शिष्य म्हणायला लागले, महाराज काय लिहिलंय हो त्याच्यात? चांगदेव महाराज शिष्यांना म्हणायला लागले, ते तुम्हाला कळणार नाही, मला कळलं. काहीच कळलं नव्हतं. चांगदेव महाराजांना वाटलं आता दर्शनाला गेलंच पाहिजे, पण तरीसुद्धा सिद्धीचा अहंकार होता. गुरुकडे जात असताना, संतांच्याकडे जात असताना अहंकार घेऊन जाऊ नये. पण सिद्धी होत्या, कमवलेली विद्या, कमवलेल्या सिद्धी आहे, आणि फुकट कमवले नव्हते, अभ्यास करून कमवले होते, पण त्याचा अभिमान बरोबर आला होता. सिद्धी लावी पिसे, सगळ्या सिद्धी येत होत्या चांगदेव महाराजांच्याकडे.
तपोबळे रिद्धी पातलिया भ्रंशे
हा बुद्धी. चांगदेव महाराजांनी ऐश्वर्यात जायचं ठरवलं आणि कशावर बसले चांगदेव महाराज? आता वाघावर बसले. हातामध्ये सर्पाचा चाबूक घेतला.
समोर आहे.
एकटेच नाही, चौदाशे चौदाशे शिष्यांना वाघ आणि चौदाशे शिष्यांच्या हातात चाबूक, कारण त्यांनाही ह्या सगळ्या सिद्धी शिकवल्या होत्या. आणि चौदाशे शिष्य वाघावर बसून आकाश मार्गाने आणि त्यांच्याबरोबर बाकीचा जी नागासेना होती सगळी खाली पैदळ. ज्या गावात जायचे तिथं थोडंसं उतरायचे, लोक सगळे जमा व्हायचे, त्या गावात लाईन लागायची. चांगदेव महाराज, महाराज आम्हाला मुलगा होत नाही, महाराज लगेच असं काहीतरी करायचे, त्यांना काहीतरी द्यायचे. महाराज आमचं हा हे दुखणं आहे ते दुखणं आहे, सिद्धीचा सगळा प्रभाव दाखवायचे. तिथले लोक म्हणायचे आम्ही तुमच्याबरोबर येतो. सगळी यात्राच निघाली पुणतांब्यावरून आळंदीकडे. आकाशमार्गाने हे निघाल्यानंतर खालचे लोक आश्चर्यचकित व्हायचे, काय आकाशमार्गाने सगळे चौदाशे वाघ चाललेले आहेत. त्या गावातले लोक म्हणायचे चला काहीतरी बघू, पुढं काहीतरी होणार आहे. तर सगळी यात्रा लोटली. प्रत्येक गावात अशी यात्रा व्हायची आणि यात्रा शेवटी शेलपिंपळगावला आली. तिथे थांबल्यानंतर तिथे स्नान संध्या वगैरे केली आणि चांगदेव महाराज त्यांनी एका शिष्याला सांगितलं, जा निरोप द्या आम्ही आलोय म्हणून. तो शिष्यसुद्धा वाघावर बसून हातात सापाचा चाक पा चाबूक घेऊन आळंदीमध्ये आला आणि आळंदीत आल्यानंतर वाघावरून तो खाली उतरला. ज्ञानोबारायांच्याकडे गेला आणि सांगितलं, चांगदेव महाराज तुम्हाला भेटायला येत आहे आणि वाघावर बसून आलेले आहेत बरं का, हातात सर्पाचा चाबूक आहे. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका आणि Muktabai ही सगळी मंडळी उन्हाला बसलेली होती बाहेर. इथे वाडा जवळच वाडा होता आणि तिथे भिंतसुद्धा इथे जवळच होती. ऊन खात बसलेली होती. Muktabaईंनी सांगितलं, दादा सर्पावर बसून येत आहेत महाराज, आपण कसं जायचं? आणि मग ज्ञानोबारायांनी सांगितलं, आपण काय, देवाची इच्छा असेल तर आपण ही भिंतच घेऊन जाऊ म्हटले. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी भिंतीला सांगितलं, चल ग बाई आता तूच. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांची भिंत निघाली. महिपती महाराजांनी निघाली, घोड्याच्या वेगाने निघाली.
वेगात अतिशय.
नाव जशी डगमग करत चालते तशी निघाली. आणि चांगदेव महाराज जे आकाश मार्गाने येत होते त्याच्या वर ज्ञानेश्वर महाराज गेले. म्हटले त्याच्या वर आपलं गेलं पाहिजे, म्हणजे अहंकार खाली जाईल जरा. चांगदेव महाराजांनी पाहिलं, आपले वर आली भिंत, आपण तर सजीवाला चालवतोय पण हे निर्जीवाला चालवतोय. अहंकार गेला. आणि अहंकार गेल्यानंतर त्या ठिकाणी उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी,
उपजत ज्ञानी हे वर्म जानो आले लोटांगण. उपजत ज्ञानी हे वर्म जानोनी, उपजत ज्ञानी हे वर्म जान आले लोटांगणी चांग देव आले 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 लोटांगणी आले आले लोटांगणी चांग देव आले लोटांगणी चांग देव आले लोटांगणी आले आले लोटांगणी चांग देव आले लोटांगणी चांग देव.
चौदाशे वर्षाचा योगी आणि चौदा वर्षाच्या ज्ञानोबारायांना लोटांगण घातलं. लक्षात आलं की आपलं इथं काही चालणार नाही. ज्ञानोबारायांनी उचलून घेतलं, आलिंगन दिलं. स्वर्गातून सगळ्या देवदेवतांनी पुष्पवृष्टी केली. सद्गुरु ज्ञानेश्वर
महाराज की जय.
विश्रांती वडाखाली सगळी मंडळी बसली, भजन सुरू झालं. तिथे भजन झाल्यानंतर ही सगळी मंडळी, आळंदीकर मंडळी वाजत गाजत आळंदीमध्ये आली. आळंदीमध्ये आल्यानंतर वाड्यामध्ये चांगदेवांना आणलेलं आहे. चांगदेव महाराजांचा आपण सुद्धा काही पाहुणचार केला पाहिजे. एक चांगदेव महाराजांचा शिष्य आला, म्हटला महाराज आम्हाला खूप खूप भुका लागलेल्या आहेत. चांगदेवानी काय केलं, त्याला म्हटले थोडे जोंधळे घेऊन ये, ज्वारी. त्यांनी ज्वारीची अशी पेंटकं बांधून आणली, पुरचुंडी बांधून आणली. चांगदेव महाराजांनी त्याच्याच डोक्यावर ठेवली आणि हात ठेवल्याबरोबर त्या ज्वारीच्या लाया झाल्या. अजून ज्ञानोबाराय म्हणतात अजून याचा सिद्धाईचा अभिमान गेलेला दिसत, याला ज्ञान द्यायचं आहे. सिद्धाईचा अभिमान गेलेला दिसत नाही. मुक्ते आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, काहीतरी पाहुणचार केला पाहिजे. तुला आठवत आहे का मागे आपण मांडे खाल्ले होते? म्हटले खायचेत मला पण मांड, आपल्याला चांगदेव महाराजांना मांडे खाऊ घालायचे. चांगदेव महाराजांना मांडे खाऊ घालायचेत, परंतु आता आपल्याकडे खापर नाही, लगेच आणावं लागेल सगळं. म्हटले काही गरज नाही. स्वपन काका म्हटले मागे दादांनी मांडे भाजले, आज मी भाजतो. आणि मग स्वपन काका ओनवे झाले. मुक्ताबाईंनी मांड्याचं पीठ बनवलं आणि जसे ज्ञानोबारायांनी मांडे भाजले तसे सोपान काकांनी सुद्धा सोपान काकाच्या पाठीवर मांडे भाजले असं महिपती बाबांनी लिहिलं. सोपान काकांनी सुद्धा मांडे भाजले. सिद्धाईचा अहंकार थोडासा कमी झाला. चांगदेव महाराज म्हटले ते पत्र माझ्याकडे आलेलं आहे, परंतु मला त्यातलं काही समजलं नाही, मला ते पत्र तेवढं समजून सांगा. म्हटले ते समजून सांगायचं काम मुक्ताईकडे आहे.
महिपती बाबांनी असं लिहिलंय की चांगदेव महाराज लघुशंकेला बाजूला गेले आणि तिथे Muktai थोड्याशा बसलेल्या होत्या, काही विवस्त्र अवस्थेत असतील. माघारी फिरल्यावर म्हटल्या मुक्ताबाई खवळ्या, ये निगोऱ्या, कशाला मागे चालला? अरे तुला अजून त्या ठिकाणी स्त्री आणि पुरुष दिसते, कसं तुला ज्ञान होणार? वरचं ते कवचच आहे, पशुपक्ष्यांना कुठं कपडे आहेत म्हटले. तसं पाहायला गेला तर आत्मा हा अनावृत्तच आहे, शरीर हा त्याच्यावरचा कपडा आहे. मुक्ताबाईंनी त्या ठिकाणी ज्ञान द्यायचं आहे चांगदेव महाराजांना, पण अजून सिद्धाईचा थोडासा अहंकार आहे. ज्ञानोबाराय म्हटले, चांगदेव महाराज उद्या तुम्हाला मुक्ताबाई बोध करतील, पण त्याच्याकरता हे पत्र सांगण्याकरता एका माणसाचा बळी लागेल म्हणे. तुमच्यापैकी कोणी एक शिष्य असेल तर बघा. चांगदेव महाराज म्हटले चौदाशे घेऊन आलो, वाजव चौदाशे लोकांना घेऊन आलोय बरोबर, आणि त्यांना जवळजवळ आता पंधरा वीस वर्ष झालं पोचतोय सगळ्यांना, कोणी एक तयार होईल म्हणे. संध्याकाळी झोपायला चांगदेव महाराज गेले, म्हटले उद्या आम्हाला पत्र समजून घ्यायचं. ज्ञानोबाराय म्हणले त्याच्याकरता एक बळी पाहिजे. मी त्यांना सांगितलं चौदाशे आहेत, काय घाबरू नका, तर तेव्हा तुमच्यापैकी कोणीतरी एकाने तयार व्हा उद्या. चांगदेव महाराज हे सगळे झोपले. रात्री शिष्य चर्चा करायला लागले, म्हटले चांगदेव महाराजाला दुसरे शिष्य बन मिळतील, पण आपल्या बायकोला आपण एकटेच. आता जर राहिलो तर आपलं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. गोमीचं ना महिपती बाबांनी उदाहरण दिले, गोमीला अनेक पाय असतात, एखादा तुटला तर काय फरक पडत नाही, पण आपलं कसं काय, म्हणून एक एक जायला लागले. सकाळी चांगदेव महाराज उठले, कोणता शिष्य तयार होतोय पाहिलं तर एकही राहिला नव्हता. ज्ञानोबारायांना सांगितलं, अहो एकही राहिला नाही शिष्य. ज्ञानोबाराय म्हटले म्हणूनच मी ही लीला केलेली होती, ह्या शिष्याबिष्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. शिष्य शाखादी विलासे मठमुद्राचे निमिषे घातिले असे फासे निसंगाजेने, याच्यात जो अडकला त्याला ब्रह्मज्ञान होऊ शकणार नाही. आणि मग मुक्ताबाईंनी त्या ठिकाणी डोक्यावर हात ठेवला आणि हात ठेवल्याबरोबर चांगदेव महाराजांना ब्रह्मज्ञान झालं. आणि चांगदेव महाराजांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, भैरवी भैरवी बरं जाऊ द्या चला. चांगदेव म्हणे आजी जन्मा
आजी जन्मालो चांगदेव म्हणे आजी जन्मा गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो Muktai आ आ गुरुपुत्र झालो Muktai चा, गुरुपुत्र झालो Muktai चा.
हो, याच ठिकाणी आपण थांबत आहोत. उद्या आपल्या कथेचा शेवटचा दिवस आहे. उद्या तीर्थावळी आणि समाधी प्रसंग आहे. दोन मुख्य प्रसंग आपल्याला घ्यायचे आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी कशा तीर्थयात्रा केल्या, तीर्थयात्रेत काय काय प्रसंग घडले आणि शेवटी ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी या ठिकाणी समर्पित करूया. याच ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांनी आरती करता उभं राहायचं आहे. श्रीकृष्ण गोविंद.